नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्टँडर्ड 8चा Practice Set 16.3 बघणार आहोत. त्याचं फर्स्ट एक्झाम्पल आहे find the volume of the cylinder if height h and radius of the base r are as given below. आता खाली काही त्यांनी रेडियस आणि हाईटच्या व्हॅल्यूज दिल्या, त्यानुसार आपल्याला फॉर्म्युला वापरून आणि त्यांच्या व्हॅल्यूम फाइंड आउट करायचा आहे. ठीक आहे, तर मग फर्स्ट व्हॅल्यू आहे r is equals to 10.5 centimetre, h is equals to 8 centimetre. ठीक आहे, मग आपण इथे लिहून घेऊया radius of base of cylinder r is equals to 10 centimeter and height h is equals to 8 centimeter. ठीक आहे, फॉर्म्युला आहे volume of cylinder equals to pi r square h. इथे आपण टाकू. आता पायची किंमत इथे मी पहिल्यांदा 3.14 घेते आहे. 22/7 जरी घेतली तरी चालते. इथे 10.5 into 10.5 r square असल्यामुळे आपण हे आरची व्हॅल्यू टू the multiply घेतलेली आहे अँड 8. ठीक आहे, मग याचं सगळं मल्टिप्लिकेशन करून घेऊया आपण. आधी याचा स्क्वेअर काढून घेऊ. 3.14 into 110.25 into 8 येतो आणि यांचं मल्टिप्लिकेशन केल्यानंतर फायनल आन्सर येतो 2769.48 centimetre cube येतो. ठीक आहे, मग फायनल आन्सर येईल therefore volume of the cylinder is 2769.48 centimeter cube. ठीक आहे, <clears throat> second example आहे r is equals to 2.5 meter and h is equal to 7 meter. आता इथे मीटरमध्ये मेजरमेंट दिलेलं आहे. ठीक आहे, आपण डायरेक्ट घेऊया. हा आर आहे आणि हा एच आहे. इथे येईल radius of base Cylinder R is equals to 2.5 meter and H is equals to 7 meter. ठीक आहे. Volume of cylinder equals to pi r square h equal to आपण इथे 22 upon 7 घेऊया, into 2.5 into 2.5 into 7 येईल. इथे होईल डिनॉमिनेटरचा 7 आणि हा 7 कट होईल, 7 1 7. ठीक आहे. मग इथे रिमेनिंग राहतं 2.2 into 2.5 into 2.5. आता 2.5 आणि 2.5चा म्हणजे 25चा येतो, 25चा स्क्वेअर काय येतो आपण तो घेऊन घेऊया आणि तिथे पॉईंट घेऊन घेऊया. 22 इंटू याचा स्क्वेअर येतो 625. आता हा एक पॉईंटच्या राईट साईडला हा एक नंबर आहे आणि इथे एक नंबर आहे, म्हणून इथे 2 राईट साईडला 2 नंबर सोडून इथे आपण डेसिमल पॉईंट घेऊया. ठीक आहे. मग 6.25 येतं. या दोघांचं मल्टिप्लिकेशन केल्यावरती फायनल व्हॅल्यू येते 137.50 meter cube. इथे येईल volume of the cylinder is equals to 137.50 meter cube. ठीक आहे. तर थर्ड नंबरचं बघा, ते radius of base of cylinder R is equals to 4.2 centimeter and H is equals to 5 centimeter. ठीक आहे. आता इथे घेऊया volume of cylinder equals to pi r square h. ते घेऊया 22 upon 7 into 4.2 into 4.2 into एचची value आहे 5. इथे 7 1 जा 7, 7 6 जा 42. आणि मग आता याच्या राईट हँड साईडला व्हॅल्यू नाही आहे, आपण इथे काय करूया 0 आणि इथे डेसिमल पॉईंट देऊन घेऊया. 7 6 जा 42 येतात. मग आलेल्या व्हॅल्यूज घेऊया 22 into 0.6 into 4.2 into 5. ठीक आहे. या सर्वांचं मल्टिप्लिकेशन करून घेऊया आपण.
तर याचं आन्सर येतं. आता 5 इंटू 22 केल्यावरती आपल्याकडे आन्सर येतं 110 into 0.6 into 42.2. तुम्ही हे मल्टिप्लिकेशन करून घ्या, मी डायरेक्ट इथे व्हॅल्यूज लिहिते. आता हे या 110ने 0.6ला मल्टिप्लाय केल्यानंतर आपल्याकडे येतात व्हॅल्यू इथे 66 इंटू 4.2 आणि याचं मल्टिप्लाय केल्यानंतर 2277.2 centimeter cube ही व्हॅल्यू आपल्याला मिळते. मग आपण इथे फायनल आन्सर घेऊया. Volume of the cylinder equals to 277.2 centimeter cube. समजलं? फोर्थ नंबरचा आहे R is equals to 5.6 centimeter, h is equals to 5 centimeter. ठीक आहे, इथे घेऊया the radius of the cylinder R is equals to 5.6 centimeter and h is equals to 5 centimeter. ठीक आहे, आता volume of the cylinder equals to pi r square h is equals to 22 upon 7 into 5.6 into 5.6 into 5. आता 7 1 7, 7 8 56. आणि आता आपण इथे डेसिमल पॉईंट आहे म्हणून इथे आपण 0.8 घेऊया. ठीक आहे, मग इथे येईल 22 into 0.8 into 5.6 into 5. ठीक आहे, मग आता 0.8 आणि 22चं मल्टिप्लिकेशन केल्यानंतर येईल इथे 88 इंटू 5.6. ठीक आहे, याचं मल्टिप्लिकेशन केल्यानंतर आपल्याला आन्सर येतं 492.8 centimeter cube. ठीक आहे, हा आहे volume Of the cylinder equals to 492.8 centimeter cube. ठीक आहे. आता सेकंड नंबरचं एक्झाम्पल पाहूया. How much iron is needed to make a rod of length 90 centimeter and diameter 1.4? ठीक आहे. आता आपल्याला किती आयरन नीडेड आहे एक रॉड बनवण्यासाठी 90 सेंटीमीटरचा? तर बघूया आपण. त्याची डायमीटर 1.4 असायला पाहिजे. तर diameter of iron rod equals to 1.4 centimeter. Its radius R मानूया तिला आपण 0.7, म्हणजे याच्या हाफ येईल ती centimetre. And its length दिली आहे, आपण तिला हाईट मानूया, एचने डिनोट करूया, 90 सेंटीमीटर. ठीक आहे. पुढे घेऊया मग volume of the iron rod equals to pi r square h. ठीक आहे. मग आपण वापरूया 22 upon 7 into r किती आहे? 0.7 into 0.7 into 90 is a height. तर 7 1 जा 7, बट इथे 0.1 येईल. ठीक आहे. इथे घेऊया 22 into 0.1 into 0.7 into 90. ठीक आहे. इथे येईल मग ह्यांनी याला मल्टिप्लाय केलं 2.2 to 0.7 into 90. ठीक आहे. आता 90ला जर आपण 2.2ने मल्टिप्लाय केलं तर आपलं आन्सर येतं 198 into 0.7. So final answer येतं 138.6 centimeter cube. त्याचा आन्सर येईल therefore volume of iron rod is 138.6 centimeter cube. ठीक आहे, समजलं? थर्ड नंबरचं एक्झाम्पल आहे. How much water will a tank hold if the interior diameter of the tank is 1.6 meter and its depth is 0.7 meters? बघूया आपण हे. इथे घेऊया आपण interior diameter Of the tank equals to 1.6 meter. Its radius r equal to 0.8 centimeter. जर डायमीटर 1.6 असेल तर त्याच्या हाफ आपण 0.8 रेडियस घेऊया. It's depth, depth म्हणजे त्याची हाईट येईल, h equals to 0.7 meter आहे. इथे पण मीटर आहे, सॉरी, सेंटीमीटर लिहिणे. Volume of the tank equals to pi r square h. ते 22 upon 7 into 0.8 into 0.8 into 0.7. इथे पण 7 1 जा 7, 7 1 जा 7 आणि इथे आपण हा डेसिमल पॉईंट घेऊया 0.1. इथे येईल 22 into 0 point, sorry, 0.8 into 0.8 into 0.1. आधी या दोघांचं मल्टिप्लाय करून घ्या. इथे 2.2 into 0.8 into 0.8. या दोघांचं मल्टिप्लिकेशन केल्यावरती आन्सर येईल इथे 22 point into 0.64. मग याचा फायनल आन्सर येईल 1.408 meter cube. ठीक आहे. मग इथे येईल therefore 1 cube equals to 1000 litre, म्हणजे वन क्यूब हे 1000 लिटरच्या इक्वल आहे. तर मग आपल्याला 1.408 into 1000 करावं लागणार आहे. मग आपल्याला आन्सर येतं 1408 लिटर्स इतकं तिथे वॉटर आपण साठवू शकतो. ठीक आहे. आपण फायनल आन्सर लिहून घेऊया. The tank can hold 1408 litre of water. समजलं? फोर्थ नंबरचं एक्झाम्पल पाहूया. Find the volume of cylinder if the circumference of cylinder is 132 and its height is 25 centimeter. ठीक आहे. आता सर्कम्फरन्स ऑफ the base आपण आधी घेऊया. Circumference Base of the cylinder equals to 132 centimeter. Its height h equals to 25 centimeter आहे. <clears throat> आता फॉर्म्युला लिहून घेऊया आपण. Circumference of the base of cylinder equals to 2 pi r. ठीक आहे, हे 132 हा सर्कम्फरन्स आहे आपल्याकडे, equals to 2 into 22 upon 7 into. ठीक आहे, आपण इथे घेतलं आहे 132 equals to 2 into 22 upon 7 into r. तर आपण आता इथे हे दोघं आहे यांचं मल्टिप्लाय होईल आणि हे दोघं जे मल्टिप्लायला आहेत ते डिवाइड फॉर्मला येतील. ठीक आहे, तर मग आपण हे मांडून घेतले 132 into 7 upon 2 into 22. आता हे 2 1 जा 2, 2 1 जा 2 इथे आले आहे आणि 2 6 जा 12, इथे 1 उरतो, 2 6 जा 12, इथे 66 येतो, इथे 11 येतो. मग 11 1 जा 11, 11 6 जा 66. ठीक आहे, मग आपल्याला इक्वल्स टू आर इथे येतो. मग 6 into 7, 6 into 7 upon इथे राहतो 2 equals to 6 7 जा 42, 42 upon 2, 2 1 जा 2 आणि इथे येतो 2 2 जा 4 आणि 2 1 जा 2, म्हणजे आरची व्हॅल्यू मिळते आपल्याला 21. ठीक आहे, खाली घेतलेलं आहे पण volume of cylinder equals to pi r square h. ठीक आहे, आता त्याचे 66 into 21 into 25, तर मग इथे आपल्याला येईल 1386 into 25 येईल. याचं फायनल आन्सर येईल 34,650 centimeter cube. ठीक आहे, last answer, therefore volume of the 34,650 centimeter cube. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, समजलं सर्वांना? असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा. Thank you.